नमस्कार, welcome to me homemaker. आज एकादशी आहे आणि माझा आणि माझ्या मिस्टरांचा उपवास असतो. तर एकादशीनिमित्त आज मी साबुदाण्याची खिचडी बनवत आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर पण करेल. तर मिस्टरांसाठी तर सकाळीच बनवून झालेलं होतं टिफिनसाठी आणि मुलांकरता भाजी चपाती केली होती आणि आता साबुदाण्याची खिचडी माझ्याकरता करते आणि तेच मी तुमच्यासोबत पण शेअर करेल. तर आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल माझं चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन हिट करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाली का नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येणार. आणि लाईक कमेंट करायला पण विसरू नका प्लीज. तर चला सुरू करूयात. सो इथे मी सगळं हे माझे शेंगदाणे भाजून झाले आहेत, बटाटे पण उकळून ठेवले आहेत आणि साबुदाणे तर रात्रीच भिजत घालून ठेवले होते. चला
बटाटे आधी सोलून घेऊयात. तर दोन ते 3 बटाटे घेतले आहे मी आणि हे पण मी सकाळीच उकळून घेतले होते. तर साबुदाण्यांमध्ये मला बटाटे थोडे जास्त असले तर छान वाटतात, म्हणून मग मी जास्तच घेते, साबुदाणे थोडेसे कमी घेते. आता मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते, म्हणजे बघा तुम्हाला पण आवडतं का. तर जे आपण शेंगदाणे भाजतो आणि त्यानंतर त्याच्यावरची जी सालपट असतं ती काढायची असते आणि ते काढल्यानंतर ते पूर्ण इकडे तिकडे फटकून मग खूप कचरा होतो, खूप उडतं ते इकडे तिकडे. तर माझ्याकडे ही अशी जाळी आहे, म्हणजे प्लेट आहे, ही ॲक्च्युली जाळीची प्लेट आहे, 20-25 रुपयाला मिळते ही. तर बऱ्याच दिवसांपासून आणून ठेवली होती. सो म्हटलं मी ही तुमच्यासोबत पण शेअर करते का मी या पद्धतीने असं शेंगदाणे ह्याच्यावर ठेवून चाळून घेते. तर बरेच जण ते पुऱ्या वगैरे तळायचा जो दुसरा एक आता नवीन स्पायरलसारखा असा झारा भेटतो, तर त्याने चाळून काढतात सालपट. पण माझ्या याची तर ती जाळी थोडीशी अशी तार त्याचे खूप मोठमोठे गॅप झाले, तर त्यातून शेंगदाणे पडतात, म्हणून मग मी या पद्धतीने सोलून असं साफ करून घेते. तर बघा तुम्हाला पण आवडतं का आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. याच्यातली छोटी पण प्लेट मिळते अशी, तर ती पण कामात येते. आणि हे बघा एक पण शेंगदाणा खाली पडलेला नाही याच्यामध्ये. तर बारीक करून घेतले आहे शेंगदाणे.
आणि ह्या ज्या 2 जाड्या मिरच्या आहेत ह्या मी असंच तळून घेणार आहे. म्हणजे हे असं वरतून असं सोबत खाण्याकरता बरे वाटतात. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या ज्या थोड्या तिखट असतात त्या पण मी टाकणार आहे. तर हे जे मोठे जे मिरच्या आहे ते अगोदर तळून घेईल मी. तर यांना कापून घेते ह्या हिरव्या मिरच्यांना. तर आता फोडणी देऊया. कढईमध्ये तेल टाकून घेते आणि ह्या मिरच्या तळून घेऊयात सगळ्यात अगोदर. तर पटकन तळल्या जातात आणि जास्त तिखट नसतात या. आणि तुम्हाला हवं असेल तर यातलं बिया नाही काढलं तरी चालेल. मी काहींचे काढून घेतले आणि काहीचे तसेच राहू दिले. तर हे आम्हाला तर रोजच्या जेवणात पाहिजेच असतं, कारण ते दुसरे तिखट मिरच्या त्या नाही खायला होत, पण ह्या बऱ्या वाटतात. तेलात मी जिरं टाकून घेतलं आहे आणि जिरं थोडंसं लाल झाल्यानंतर हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्या होत्या. आता बटाटे टाकून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे हे, म्हणजे बटाटे तेलावर छान परतवून घेतले. आता शेंगदाण्यांचा कूट टाकून देऊया. तर थोडासा ओबडधोबड राहिला शेंगदाण्याचा कूट तर जरा बरा वाटतो साबुदाण्यांमध्ये, म्हणजे साबुदाण्याच्या खिचडीत. मी हे बटाटे जेवढे आहे त्याच प्रमाणामध्ये म्हणजे त्याच्याच हिशोबाने थोडंसंच शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. यात मी थोडंसं मीठ पण टाकून घेते. जेवढे बटाटे आहे तेवढ्या बटाट्यांपुरताच मीठ टाकणार आहे आणि साबुदाण्यांमध्ये वेगळं टाकेल. तर मीठ टाकून हे मिक्स करून घेतलं आहे मी. आता हे साबुदाणे मी एवढे माझ्यासाठी ठेवले आहे. तर यामध्ये आता आपण जो उरलेला दाण्यांचा कूट आहे तो टाकून घेऊयात. तर म्हणजे हे असं करून व्यवस्थित मिक्स पण होतं आणि छान मोकळे पण होतात साबुदाणे. आणि बटाटे असतील तर छान मऊ पण होते जरा खिचडी ही. सो मला तरी असंच आवडतं करायला. आणि आता जे मीठ टाकेल ना मी तर ते फक्त साबुदाण्यांपुरतंच, कारण आपण बटाट्यात टाकलं आहे ऑलरेडी.
थोडीशी साखर पण टाकून घेते, कारण मला म्हणजे चवीप्रमाणेच टाकायची साखर पण, आणि ही पण ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण काही लोकांना अजिबात नाही आवडत आणि मला तर साखर थोडी जास्त असेल तरी छान वाटते ही साबुदाण्याची खिचडी. तर हे मिक्स करून आता आपण बटाट्यांमध्ये टाकून घेऊयात. साबुदाणे नेहमी रात्रीच भिजत घालून ठेवायचे, म्हणजे छान सकाळपर्यंत अगदी व्यवस्थित भिजतात ते आणि व्यवस्थित पण छान पण होतात. तर हे मिक्स करून घेतलं आहे मी. एक 2 ते 3 मिनिटांकरता झाकून ठेवूयात. तर आता मी हे उघडून पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि साबुदाण्याची खिचडी आपली रेडी झाली आहे. तर बरेच लोक याच्यात कढीपत्ता पण टाकतात, कोथिंबीर टाकतात. कोथिंबीर तशी चालते, पण कढीपत्ता चालतो का नाही माहीत नाही, कारण माझ्याकडे तर आम्ही तर नाही घालत कधीच. आता वाढून घेऊयात. तर तुम्ही एकादशीला अजून कुठला फराळ बनवतात ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. काकडीची कोशिंबीर पण करते मी कधी कधी. आज म्हटलं फक्त काकडी, कारण ह्या मिरच्या होत्या म्हणून मग काकडी नुसती अशीच कापून घेतली आहे आणि सोबतच दही. चला तर देवाला नैवेद्य दाखवूयात. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद.